कवितेचे नाव आहे आई. आपल्याला तीच जाणते, तीच ओळखते. आपल्याला तीच जाणते, तीच ओळखते. न सांगता डोळ्यातलं सर्व समजून जाते. न सांगता डोळ्यातलं सर्व समजून जाते. कधी हसवते तर कधी रडवते. कधी हसवते तर कधी रडवते. तीच तर आई असते, तीच तर आई असते. कितीही रागावली तरी हवी हवीशी वाटते. कितीही रागावली तरी हवी हवीशी वाटते. डोळ्यात पाणी असले की ओठांवर हसू आणते, ओठांवर हसू आणते. आपल्यासाठी देवाकडे प्रार्थना करते. आपल्यासाठी देवाकडे प्रार्थना करते. तीच तरी आई असते, तीच तरी आई असते. आपल्याला झोपवण्यासाठी अंगाई गाते. आपल्याला झोपवण्यासाठी अंगाई गाते. आपण जेवलो नाही तर तीही उपाशी राहते. आपण जेवलो नाही तर तीही उपाशी राहते. आपल्यासाठी संपूर्ण जगाशी लढते. आपल्यासाठी संपूर्ण जगाशी लढते. अहो, तीच तरी आई असते, तीच तरी आई असते. आपल्याला स्वतःपेक्षा जास्त प्रेम करते. आपल्याला स्वतःपेक्षा जास्त प्रेम करते. बाळा, पिल्लू अशी प्रेमाने हाक मारते. बाळा, पिल्लू अशी प्रेमाने हाक मारते. तीच तरी आई असते, तीच तरी आई असते. धन्यवाद. माझं नाव आहे सानिया Umakant Kote, SSS.